येस न्यूज मराठीच्या महाराष्ट्र बात या मालिकेत सर्वांचे स्वागत.
या बातमीचे प्रायोजक लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन WIT college समोर, Solapur.
पहिली बातमी आहे ती बोचऱ्या थंडीची. तब्बल महिनाभर अतिवृष्टी, महापूर याच्या भयावह परिस्थितीनंतर आता संपूर्ण राज्याला बोचऱ्या थंडीने आपल्या कवेत घेतलंय. राज्यातील निफाड, गोंदिया, भंडारा, नागपूर यासारख्या भागांमध्ये पारा 10 अंशांच्या खाली उतरला असून सर्वत्र पारा अशाच पद्धतीने आणखी निचांकी राहील अशा सूचना हवामान खात्याने दिल्या आहेत. परिणामी शाळेतील विद्यार्थ्यांची संख्या रोडावत चालली असून मात्र उबदार कपडे विकणाऱ्यांचा धंदा तेजीत सुरू आहे. दुसरी बातमी आहे ती राज्यातील MBBS आणि BDSच्या चौथ्या फेरी संदर्भात. Maharashtra राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षेमार्फत घेण्यात येणाऱ्या MBBS आणि BDS अभ्यासक्रम प्रवेशाच्या चौथ्या फेरीसाठी 997 विद्यार्थ्यांना कॉलेजातील जागांचे वाटप करण्यात आले. राज्यातील MBBS अभ्यासक्रमाच्या यंदा 8435 तर BDSच्या 2718 जागा उपलब्ध आहेत. पहिल्या फेरीत 6848 जागांवर विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतले होते. तिसरी बातमी धुळ्यातील असून चक्कर येण्याचे नाटक करत आरोपींनी पोलिसांच्या हातावर तुरी देत पळ काढला. अमळनेर येथील पोलीस ठाण्याच्या ताब्यात असलेले आणि नंदुरबार कारागृहात नेत असलेल्या हिम्मत रहिंजा पवारा आणि अबिलाल खर्डे या दोन सराईत आरोपींनी दोंडाईचा तालुक्यातील धावडे गावाजवळ चक्कर येत असल्याचे पोलिसांना सांगितले. खाकी वर्दीतला कर्तव्य कठोर माणूस बाजूला ठेवून मानवता दाखवत पोलिसांनी आरोपींच्या हातातल्या बेड्या काढल्या आणि हीच नामी संधी साधून चक्क सरकारी वाहनातूनच या आरोपींनी पळ काढलाय. फिल्मी स्टाईलने घडलेल्या या प्रकारामुळे खळबळ माजली आहे. चौथी बातमी आहे ती माणूस आणि बिबट्या यांच्या संघर्ष. Solapur सह नाशिक, अहिल्यानगर आणि पुणे येथे बिबट्याने धुमाकूळ घातला असून या सर्व जिल्ह्यातील मुख्य वरिष्ठ वन अधिकाऱ्यांसोबत बैठक बोलावण्यात आल्याची माहिती वनमंत्री गणेश नाईक यांनी दिली आहे. नरभक्षक बिबट्या दिसला की कोणीही पाहता क्षणी गोळ्या घाला, ठार करा, त्यांच्यावर कारवाई करणार नाही असा आदेश वनमंत्र्यांनी समाज माध्यमांशी बोलताना दिला.
नांदेड, लातूर व धाराशिव जिल्ह्यातील टाटा मोटर्सचे अधिकृत कार डीलर पद्मजा मोटर्स आता Solapur मध्ये. भव्य शोरूम आणि अद्ययावत वर्कशॉप. GST सूट मिळाल्याचा घ्या फायदा. नव्या शोरूममध्ये सुरू झाली आता कार सर्व्हिस सेवा. पद्मजा मोटर्स, विमानतळ जवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल 8600022617 आणि 8956213925.
पाचवी बातमी आहे ती गणपतीपुळे समुद्रातली. समुद्राच्या पाण्यात आंघोळीचा आनंद लुटताना समुद्रखोलीचा अंदाज न आल्याने मुंबईतील 3 तरुण बुडाल्याची घटना शनिवारी घडली. यातील दोघांना वाचवण्यात यश आले असून एकाचा बुडून मृत्यू झालाय. गणपतीपुळे समुद्रकिनारी बुडून मृत्यू होणाऱ्यांची संख्या दिवसागणिक वाढत चालल्यामुळे चिंता वाढली आहे.
सहावी बातमी आहे शालार्थ आयडी घोटाळ्यासंदर्भातली. शालार्थ आयडी घोटाळ्यामुळे Maharashtra राज्य शिक्षण विभागाची सर्वत्र बदनामी झाली आहे. या संदर्भातील घोटाळ्यातील फरार आरोपींपैकी अमळनेर येथील अविनाश बळवंत पाटील याला नाशिक येथील आर्थिक गुन्हे शाखेने अटक केली आहे. अद्यापही मुख्य आरोपी शरद शिंदे आणि किरण पाटील हे फरार असून या प्रकरणाची स्वतंत्र SIT मार्फत चौकशी केली जात आहे. संस्थाचालक, शिक्षण विभागातील वरिष्ठ अधिकारी, उपसंचालक, कार्यालयातील काही अधिकारी संगनमत करून बोगस शालार्थ आयडी तयार केले आहेत. या आयडीच्या आधारे शेकडो तरुणांना नोकऱ्या देऊन अनेक संस्थाचालकांनी आणि अधिकाऱ्यांनी कोट्यावधी रुपये उकळून स्वतःचे उखळ पांढरे केले आहे. सातवी बातमी आहे ही रस्ते अपघातातील मृत्यू संदर्भातली. केवळ 9 महिन्यात 11,532 जणांनी अपघातामध्ये आपला जीव गमावला आहे. सर्वाधिक अपघात मुंबईमध्ये घडले असून पुणे ग्रामीण भागात सर्वाधिक जणांचा मृत्यू झाल्याचे परिवहन विभागाच्या आकडेवारीनुसार स्पष्ट झाले आहे. राजधानी मुंबईत अपघातांची संख्या वाढत चालली आहे. याच कालावधीत समृद्धी महामार्गावरील मृतांमध्ये तब्बल 16% इतकी चिंताजनक वाढ, तर मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर 29% घट झाल्याचा समाधानकारक अहवाल परिवहन विभागाने दिला आहे. मुंबई पुणे महामार्गावर वाहनांचा वेग कमी करण्यासाठी कॅमेऱ्यांसह इंटेलिजंट ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टीम स्थापन करण्यात आली आहे. परंतु समृद्धी महामार्गावर अद्याप अशी कोणतीही यंत्रणा कार्यरत नसल्याने अपघाताची टक्केवारी वाढत चालली आहे.